ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मंडळी, शंका समाधान या कार्यक्रमासाठी मी Sangmeshwar Giri, श्री क्षेत्र ओंकारेश्वर देवस्थान बिलोद्यान जानेगाव इथून आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. मंडळी, आज रक्षाबंधन, त्यानिमित्त तुम्हा सर्वांना, भगिनींना, जी माता भगिनी म्हणतो आपण, म्हणजे सर्वांना, आजी आजोबा सर्वांना, लहान थोरांना <laughs> माझ्याकडून रक्षाबंधनाच्या खूप खूप आणि खूप काही शुभेच्छा. तर मंडळी, आज रक्षाबंधन याविषयी थोडक्यात आपण माहिती घेणार आहोत. आता जवळजवळ सर्वांना माहीत आहे की रक्षाबंधन म्हणजे भावाला बहिणीने राखी बांधणे, एवढंच माहीत आहे. आणि पूर्वीसारखं आता तेवढं राहिलं नवी नाही, कारण आता बहीण बी स्टेटसला रक्षाबंधनाचं अगर फोटो वगैरे पाठवते, मॅसेज करते रक्षाबंधन फोटो. आता प्रत्यक्ष बांधायला बहिणींना सुद्धा वेळ नाही, कारण भावा बहिणीचं प्रेम पण आता पूर्वीसारखं राहिलंच नाही. काही असतील हो, नाही कसं म्हणता येईल, परंतु पूर्वीसारखं राहिलं नाही. का राहिलं नाही? हे इस्टेट आली हो, इस्टेट कायदा, इस्टेटीचा कायदा आला ना, त्याच्यामुळे नात्यामध्ये दुरावा निर्माण होतोय, दुसरं काही नाही. बहिणीच्या इथं काही घरी कमी नसतं, परंतु भावाचा हिस्सा मागायला तेवढी खंबीर राहते. आणि हिस्सा मागण्याचं म्हणजे काय, काय झालंय आजकाल आणि काय नाही की हे पैसा फार महत्वाचा झाला. प्रेम ही अशा भावना आता राहिल्या नाहीत. सर्व कसं त्या पैशाच्या मागं लागलेली दुनिया आहे. आपल्या घरी जळता जळाना तरी हावरेपणा काही जायना गेला. आणि त्यांचं बी एका मतानं बरोबर आहे. काही काही भाऊ बहिणीला विचारत बी नाहीत, त्या बायकोच्या ह्याच्यामध्ये गुरफटून जातात, त्याच्यामुळं बी होत असेल. बरं जाऊ द्या, तो विषय थोडा बाजूला ठेवूया. ए अगं तू काय बघालीस? नाही, मांजरीला बोलतोय. मांजर काय करते, मी मोबाईलमध्ये बोलायलो की ती वरून बसते, तेव्हा ती वरून बस, मला दाखवू, ती वरून बसली आणि ती बघते मी कसं बोलतोय ते. पंजा मारू नको, शांत बस. तर हे प्रेम वगैरे. पण अजून एक तुम्हाला माहिती सांगतो, ही रक्षाबंधन हे आपल्या ह्याच्यापुरतं राहिलेलं नसतं, ते नाही बी. रक्षाबंधन म्हणजे कुणीही कुणाची रक्षा करू शकतं. आता आम्ही गुरु लोक महाराज, आम्ही सुद्धा शिष्याची रक्षा करण्यासाठी त्याच्या हातामध्ये पूर्वी धागा बांधत होते. रक्षा धागा. आमच्याकडे मुद्दाम होऊन लोक गुरुपौर्णिमेला भेटायला यायची, मग आम्ही त्यांना धागा बांधायचो. आमचे पूर्वज तर पूर्वी तसं होतं. पूर्वी शिष्य लोक आले की त्यांना गुरु धागा बांधायचा, म्हणजे त्याची रक्षा करण्यासाठी. हे झालं, ही पद्धत होती. पण ते पद्धत बी आता बंद होत चालली. आम्ही बांधायला तयार आहेत हो, आम्ही धागा बांधायला तयार आहेत, परंतु शिष्याने आलं पाहिजे का नाही? हा, येत नाहीत, आम्ही बांधत नाहीत, कारण विसरून चाललो. फक्त लोकांना माहीत आहे की भावाने बहिणीकडून राखी बांधून घेणे एवढंच माहीत आहे, पण तसं नाही. ही रक्षा, राखी म्हणजे रक्षण करणारा, राखण करणारा, पाठ राखा हा शब्द आहे त्याच्या मागचा. मग कुणीही कुणाची रक्षा करू शकतो. पती पत्नीची रक्षा करण्यासाठी पतीला सुद्धा धागा बांधता येतो पत्नीकडून रक्षणाचा, असं काही नाहीये. राखी धागा, राखीचा जो धागा म्हणतो आपण, तो धागा बांधता येतो, कारण पती ही आपली रक्षा करतो म्हणून. अथवा पतीनं सुद्धा पत्नीला धागा बांधता येतो, मी तिचे रक्षण करीन म्हणून. प्रियशी प्रियकराला धागा बांधू शकते, प्रियकर प्रेयशीला धागा बांधू शकतो. आजच्या या दिवशी ही भावा बहिणीपुरतं बंधन नसून आपल्या नात्यातील बंधन आहे. हे नातं आपलं पक्क होण्यासाठी, पक्क बांधण्या, गाठीनं बांधण्यासाठी. पण ती भावना राहिली नाही लोकांची. फक्त भाव बहिणीपुरतं, ती भाव बहिणीपुरतही फक्त चार पैसे मिळते तिकडून म्हणून काही काही लोक एवढे ही तो कुणीही कुणाला बांधू शकतं रक्षा करण्यासाठी धागा. तर असं काही नाही, पण आता आपली मनाची तयारी पाहिजे. प्रियशीनं प्रियकराला धागा बांधून किंवा तू माझं रक्षण कर, हे जे टुकार गँग असते त्याच्यापासून रक्षण करण्यासाठी सुद्धा धागा बांधता येतो आजच्या दिवशी. असं काही नाहीये बहीणच भावाला बांधते अगर भाऊ भावांचं यांचंच असतं प्रेम असं नाही. कुणाही प्रेमाचं जे नातं असतं, कुणाला कुणाविषयी आपुलकी वाटते त्यांनी तो धागा बांधायला काही अडचण नाही. आता आमचं आणि शिष्याचं नातं आहे, गुरु शिष्याचं नातं, आम्ही त्यांना धागा बांधू शकतो. आणि होती पद्धत ही आता कमी होत चाललेली आहे. तर ही अशी ही रक्षाबंधनाची पद्धत आहे. आजचा हा उत्सव आपण सर्वांनी अशा पद्धतीने केला तरी काही अडचण नाही. दिवसही पूर्ण तुम्ही तुमच्या संबंधित नाते संबंधामध्ये धागा बांधू शकतात. मुलगी वडिलांना धागा बांधू शकते. लक्षात आलं? कुणीही कुणाला कुठल्याही नातेसंबंधामध्ये रक्षाबंधनाचा हा धागा आपल्याला बांधता येतो. एवढंच सांगायचं आजच्या या कार्यक्रमामध्ये. तर मंडळी, मी थोडक्यात तुम्हाला माहिती दिलेली आहेच. तर परत एकदा तुम्हाला ह्या रक्षाबंधनाच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि आजचा हा आपला शंका समाधान कार्यक्रम इथेच थांबवतो. आई काय मांजर मला बोलू देत नाही, वरून बसली पंजाबींच्या मारीन मोबाईलवर त्या. तू शांत बस. तर मंडळी, याबरोबरच आपला कार्यक्रम इथेच थांबवतो आणि परत भेटणारच आहे उद्याच्या कार्यक्रमात. तोपर्यंत मंडळी, ओम नमः शिवाय, जय हिंद, जय भारत. सुखी राहा आणि समाधानी राहा. तुम्हाला बघायची का मांजर? हो का ही? हे बघा, हो का, ए, हो का, हो का, हो का, कशी बसली होती का ही? लय पिल्लू आहे माझा हुशार. हा बघ, म्याव करते का? हा? मला बोलू देत नाही, म्याव म्याव करते. चल बस इथं, इथं बस. चल बस. आ चला, आलीस का अजून? आता बस करायला ना कार्यक्रम. हां, बंद करायला आता. ओके, हलू नको, हलू नको. हां बघ, काय बघायचं तुला? बघायचं काय बघायचंय? हां हां, काय बघ, हां बघ, बघ एका दहा कशी पंजा मारती वरून.